हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप जास्त वेगळ्या पद्धतीने वरणाची रेसिपी पाहणार आहोत, कारण की नेहमीचं तेच तेच फोडणीचं वरण खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो आणि शक्यतो घरामध्ये रोज प्रत्येकाच्या वरण होत असतं, तर काहीतरी वेगळं कसं करता येईल हे मी आज या व्हिडिओत दाखवणार आहे. आता तुम्हाला वाटेल बटाटा घेतला आहे म्हणजे मग बटाटा टाकून वरण करणार नेहमीसारखं, तर तसं अजिबात नाही आहे. वरण करण्याची पद्धत खूप वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा, सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि व्हिडिओला नेहमीप्रमाणे छानसं एक लाईक करा, व्हिडिओ संपल्यानंतरनं आठवणीने कमेंटसुद्धा करा. तर आता इथे पाहू शकताय तुम्ही, मी एक बटाटा घेतला आहे, तो अशा पद्धतीने कट करून घेणार आहे चौकोनी फोडींमध्ये. हे वरण मी 2 माणसांसाठी करते आहे, तर त्या हिशोबाने मी बटाटा घेतला आहे आणि आता त्याच अंदाजाने डाळसुद्धा घेणार आहे. तर इथे पाहू शकता एवढी मी डाळ घेतली आहे, एक छोटी वाटी आहे ही, तर ती वाटी भरून डाळ घेतली आणि ही मिक्स डाळ आहे, तुरीची, मुगाची आणि मसूरची. तर या मिक्स डाळीचं वरण करणार आहोत आपण आज. शक्यतो मी घरामध्ये रोज मिक्स डाळीचंच वरण करते, कारण की अशा डाळी मिक्स करून ठेवल्या की मग घ्यायला सोप्या पडतात आणि मिक्स डाळीचं वरण जास्त छान लागतं. डाळी मिक्स करताना तुरीची आणि मसूरची डाळ मी समप्रमाणात घेते आणि मुगाची डाळ थोडी कमी घेते. आता इथे डाळ आणि बटाटा आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आधी. त्यानंतरनं त्यात पाणी घालून घेतलं आहे आवश्यकतेनुसार. एक पेरा बोटाचा वरती येईल इतपत पाणी घालायचं. त्यानंतरनं हळद घातली आहे मी, एक चमचाभर तेल घातलं आहे आणि इथे हिंग घेतलेलं आहे, तर हिंगसुद्धा आपल्याला आत्ताच घालायचं आहे. आणि आता अजून यामध्ये एक जिन्नस आपला घालायचा राहिला आहे, तो म्हणजे मीठ. तर चवीनुसार तुम्ही मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये. मीठ घालताना थोडं कमी घाला, कारण की नंतर ते परत फोडणीमध्ये ॲडजस्ट करता येतं. तर आता कुकरला मी ह्याच्या 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत वरणाच्या आणि तुम्ही पाहू शकता डाळ आपली मस्त अशी शिजलेली आहे. बटाटासुद्धा व्यवस्थित शिजला गेला आहे आणि डाळसुद्धा. आता फोडणी करून घेऊया आपण. तर इथे कढई ठेवली आहे, कढईमध्ये मी तूप घालून घेतले. तुम्ही तुपात करा किंवा तेलात करा फोडणी, काही हरकत नाही. त्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतरनं यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या ते आणि त्यानंतर बारीक असा कढीपत्ता घातला आहे मी. माझ्याकडे छोटा छोटा होता म्हणून मी छोटा घातला आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक कांदा घालायचा आहे आणि हा ऑप्शनल नाही आहे, कांदा आवर्जून घाला कारण की त्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते.
त्यानंतर इथे मी एक मोठा टोमॅटोसुद्धा कट करून घेतला आहे, तोसुद्धा आपण यामध्ये छान परतवून घेऊया. कांदा टोमॅटो सोबतच परतला तरीसुद्धा चालतो किंवा आधी कांदा अर्धवट परतून झाला की मग टोमॅटो ॲड केला तरीसुद्धा चालेल. आता इथे मी मिरची वापरणार नाही आहे म्हणून मी लाल तिखट वापरते आहे. तर मी चवीनुसार लाल तिखट घातलं आहे, हळद घातलेली आहे आणि गरम मसाला घातलेला आहे थोडासा. या पद्धतीने एकदा नक्कीच करून पहा, खूप जास्त छान होतं वरण. आणि कांदा तुम्ही हवं तर ज्यावेळेस आपण वरण शिजायला टाकतोय डाळ त्याच वेळी टाकला तरीसुद्धा चालणार आहे, टोमॅटोसुद्धा त्यावेळी टाकला तरी चालणार आहे. पण कांदा असा परतून घेतला ना की त्याची जी टेस्ट आहे ती थोडी वेगळी आणि छान येते. आता जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती थोडी मॅश करून घेतली मी आणि आता आपण ही डाळ यामध्ये घालून घेऊया. 3 शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी परफेक्ट अशी शिजली जाते. आता छान मिक्स करून घेतले. आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. तुम्हाला वरण कितपत घट्ट किंवा मग पातळ आवडतं त्या पद्धतीने तुम्ही त्या अंदाजामध्ये पाणी घालू शकता. मला वरण जास्त पातळ आवडत नाही आणि चपातीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा मग असं असेल तर खायला छान लागतं आणि भातावर तर छानच. त्यामुळे मग मी थोडं घट्टच वरण ठेवलं आहे, तुम्ही पाहू शकता. अजूनही यात आपल्याला काही जिन्नस ॲड करायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर आता इथे मी कोकम घातलेलं आहे. तुम्ही कोकमऐवजी चिंच घातलीत तरीसुद्धा चालेल. मी कोकमचा एक तुकडा घातला आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. आता तुम्ही म्हणाल तर एक कोकम मग ज्यावेळेस आपण डाळ लावतोय त्याच वेळेस घातलं तर नाही चालणार का? तेव्हा घातलं तर काय होतं ना, डाळ खूप जास्त आंबट लागते आणि बटाटासुद्धा खूप मग आंबट आंबट लागतो. पण जर उकळी यायच्या आधी आपण घातला आणि छान मग उकळी काढून घेतली ना की मग तो एवढा आंबट लागत नाही आणि त्याची टेस्टसुद्धा त्यात छान अशी उतरली जाते. त्यामुळे मग शक्यतो नंतर घातलं आहे मी इथे. तुम्ही कोकमऐवजी चिंच किंवा चिंचही नसेल तर गॅस बंद करायच्या आधी लिंबू घातला आणि गॅस बंद केला तरी चालेल. आता माझी कोथिंबीर संपली होती, मग अशा वेळी जुगाड म्हणून मी कसुरी मेथीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घाला किंवा नसेल तर कसुरी मेथी घातली तरीसुद्धा चालेल. तर आता वरण मस्त उकळलेलं आहे आणि आपलं वरण झालेलं आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या एक असाच छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.